सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 912 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4575 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 236 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर 4625 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 21 क्विंटलची. कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4440 रुपये, तर सर्वसाधारण दर 4420 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक 205 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.